शुभविवाह या मालिकेच्या आठ जूनच्या भागामध्ये आकाश आता पूजेच्या ठिकाणी बसलेला असतो आणि भूमी जे जे सगळं विधी मनापासून करते ते मनापासून पाहत असतो. तोपर्यंत इकडे आता अभिजित विचार करतो, जर एक्झिबिशनबद्दल मी आकाशला सांगितलं नाही तर त्याला नंतर समजलं तर खूप त्याला राग येईल आणि त्याच्या गुडबुकमध्ये राहण्याची जी मेहनत मी घेतले ती सगळी फुकट जाईल. ते काही नाही, मला आकाशच्या गुडबुकमध्ये राहिलंच पाहिजे आणि ही मेहनत फुकट जाऊ द्यायला नको, कारण आई इतकी स्वार्थी बाई आहे ना की कधीही माझा उपयोग करून मला फेकून देईल आणि त्यासाठी मला आकाशच्या गुडबुकमध्ये राहणं खूप गरजेचं आहे. मला आकाशला एक्झिबिशनची माहिती पण कळवायला पाहिजे आणि आईला पण कळू द्यायचं नाही आहे की मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हणत काय करू काय करू असा विचार करत अभिजितला खूप मोठी युक्ती सुचते, ज्यामुळे आता त्याला दोन्ही गोष्टी करता येणार असतात आणि तो ती गोष्ट करण्यासाठी बाहेर जातो. तोपर्यंत इकडे आता गुरुजी सांगत असतात, सगळे विधी आपण करतो आहे, आता देवांना पुसण्यासाठी वस्त्र द्या. देवांना पुसण्यासाठी वस्त्र मागितल्यावरती तिथेच असलेला एक नॅपकिन आता वेदांगी काढून देते. त्यावरती मग मात्र गुरुजी म्हणतात, म्हणजे देवांना पुसण्यासाठी नॅपकिन? यावरती वेदांगी म्हणते, गुरुजी अहो आत्ताच आपण याने चौरंग पुसला होता ना. मग गुरुजी चिडतात गुरुजी चिडतात आणि म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टीने किंवा ज्या क टॉवेलने सोफा पुसता त्याच टॉवेलने तुम्हाला आंघोळचं आंघोळ करायला सांगितली तर? ज्या टॉवेलने सोफा पुसलाय त्या टॉवेलने आंघोळ करायला सांगितल्यावर ती तुम्हाला जमेल का? नाही ना. मग त्याच तुम्ही वस्त्राने कसं काय या सगळ्यामध्ये देवाला पुसू शकता? यावरती मग मात्र भूमी सांगते, गुरुजी हे बघा मी हे वस्त्र आणलेलं आहे. असं म्हणत लाल वस्त्र नवीन कोरं देवांना पुसण्यासाठी भूमी आणून देते. भूमी पूजेची सागर संगीत तयारी करत असते. यावरती गुरुजी म्हणतात, खरंच आहे, म्हणजे हेच वस्त्र देवांना पाहिजे, कोणत्याही वस्त्रांनी देवांना पुसलेलं देवांना चालत नाही. गुरुजींनी वेदांगीचा माज एका झटक्यात उतरवत आता मात्र भूमीने दिलेलं वस्त्र घेत ते सगळे आता देव पुसून काढलेले असतात. छानपैकी विधी संपन्न होत असतात. तोपर्यंत आता मात्र आकाश सगळं लक्ष देऊन पाहत असतो. भूमी कशी याच्यामध्ये इंटरेस्ट घेते हे सगळं तो पाहत असताना इकडे अभिजित बाहेर येतो. बाहेर येऊन आपल्या मोबाईलमधलं सिम कार्ड बदलून टाकतो. मोबाईलमधलं सिम कार्ड बदलल्यावरती तो आता त्याच सि बदललेल्या सिम कार्डवरून आकाशला मेसेज करतो एक्झिबिशनबद्दल आणि हे सगळं फॉरेन डेलिकेट्सकडून किंवा त्या एक्झिबिशन ज्यांचं आहे त्यांच्याकडूनच मेसेज आला आहे असं भासवण्याचा प्रयत्न करतो. फायनली आकाशला तो मेसेज डिलिव्हर होतो आणि आता अभिजित पण हायसं त्याला वाटतं की आपण आईला न कळता आकाशपर्यंत मेसेज पोचवण्याचं काम अचूक केलेलं आहे आणि तो आता परत एकदा पूजेमध्ये सामील होतो. इकडे पूजा संपन्न चालू असते तोपर्यंत गुरुजी एक एक गोष्टी मागत असतात. म्हणजे आता गुलाल द्या, गुलाल द्या म्हटल्यावर धावत पळत वेदांगी जाते आणि अबीराची वाटी घेऊन येते. गुरुजी म्हणतात, याला अबीर म्हणतात, अबीर.
मला गुलाल पाहिजे आहे आणि यापुढे ह्या अशा चुका न करत जाऊ नका. भूमी सांगते, गुरुजी मी आणून देते तुम्हाला गुलाल, असं म्हणत भूमी पटकन गुलाल आणून देते आणि आता वेदांगीचा चेहरा पुन्हा एकदा पडतो. तिला कोणतीही गोष्ट मनासारखी होताना दिसत नसते आणि त्यामुळे तिला राग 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 नुसता राग येत असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे भूमी गुलाल आणून देते आणि ती सांगते, वेदांगी अगं देवाच्या कार्यामध्ये ही अशी धावपळ पळपळ करत जाऊ नकोस, असं म्हणत ती वेदांगीला इशारा पण देते. वेदांगी भूमीकडे पाहतच बसते. रागिणी विचार करते, म्हणजे ही भूमी जरा जास्तच माज करते आणि वेदांगी जरा जास्तच मूर्खपणा करते आहे. तोपर्यंत आकाशला तो मेसेज अभिजितने पाठवलेला मिळतो. मेसेज भेटल्यावरती आकाश वाचतो आणि विचार करतो, अरे वा, म्हणजे ही तर खूप चांगली बातमी आहे, एक्झिबिशनसाठी आपल्याला फॉरेन डेलिगेट्सने बोलवलेलं आहे, मला ही बातमी आत्याला सांगायला पाहिजे. ही बातमी आत्याला सांगायची असं विचार करत तो रागिणीकडे पाहतो. दुसऱ्या क्षणाला आकाश विचार करतो, नाही नाही, आत्ता ही बातमी आत्याला सांगितली तिला ऑलरेडी खूप टेन्शन आहे, मी एक्झिबिशनची नॉमिनल सगळी तयारी करतो, सगळी तयारी करून झाल्यानंतर मग आत्यासोबत बोलतो, जेणेकरून मला आत्याला व्यवस्थितपणे सगळं सांगता येईल, असा विचार करत तो त्या एक्झिबिशनबद्दल रागिणीला काहीच सांगत नाही. ॲक्च्युली रागिणीला त्या एक्झिबिशनबद्दल सगळं माहिती असतं. त्यावरती गुरुजी सांगतात, पटकन इथे दिवा आणायचा आहे. त्यावरती मग मात्र वेदांगी फास्ट फास्ट दिवा आणते आणि ती सांगते, हा दिवा जळवायचा का? गुरुजी म्हणतात, कसं आहे ना, दिवा जळवायचा नसतो, दिवा उजळवायचा असतो आणि हे भूमी मॅडम चांगल्या करतील, भूमी तू आण बरं दिवा उजळवून, असं म्हणत आता मात्र इकडे दिवा उजळवण्याचं काम मात्र भूमीला मिळतं. त्यानंतर विडा ठेवण्यासाठी सांगितला तो. वेदांगी म्हणते, हां हां हे काम मी नीट करेन, मी नीट विडा ठेवेन, असं म्हणत ती तो विडा ठेवून हळदी कुंकाचं ताट आता देवाच्या इकडून आणायला निघालेली असते. हळदी कुंकाचं ताट आणताना तिला मोबाईलमध्ये कसला तरी मेसेज येतो. मोबाईलमध्ये मेसेज आल्यावरती लगेचच वेदांगी ते ताट उचलते आणि ते ताट इकडे तिकडे पाहत असताना भूमी येते, कारण ते ताट खाली पडायला आलेलं असतं. भूमी चिडते आणि वेदांगी काय चाललंय तुझं, माझ्या घरामध्ये पूजेच्या कार्यामध्ये अशी लुडबुड झालेली मला चालणार नाही, पूजेचं काम नीट झालं पाहिजे, नीट पकड, असं म्हणत एका झटक्यात वेदांगीला तिची लायकी दाखवत भूमीने आता मात्र खूप मोठाच तिचा अपमान केलेला असतो. वेदांगीची खूप चिडचिड होते. मग भूमी पूजेचं ताट, आरतीचं ताट, सगळी निरंजन, अबीर, गुलाल जे काय हवं ते सागर संगीत सगळी तयारी देते आणि पूजा फायनली संपन्न होते. पूजा संपन्न झाल्यावरती मग मात्र सगळेजण उठतात, आरती करतात आणि आता सगळेजण आरती करत असताना गुरुजी म्हणतात, छान झालेली आहे पूजा आणि ही नवग्रहांची पूजा आपण करतो ना ती नवग्रह शांतीसाठी करतो. या सगळ्यामुळे घरामध्ये येणारं कोणतंही अरिष्ट तुमच्यावरती संकट घेऊन येणार नाही नवग्रहांच्या पूजेमुळे. नवग्रहांच्या पूजेमुळे या सगळ्यामध्ये सगळं काही ठीक होणार आहे आणि आता तुमच्या घरावरती आलेलं सगळं संकट दूर होणार आहे. असं म्हटल्यावरती गुरुजी आता निघतात. सगळेजण निघताना गुरुजींना नमस्कार करतात. इकडे आता प्रसादाची वाटावाट चालू असते आणि त्याच वेळेला आकाश पटकन उठून आता मानसीकडे येतो. मानसी, तू ऐकलंस का आत्ता भूमी काय म्हणाली ते? यावरती मानसी म्हणते, काय झालं, काय म्हणाली भूमिताई? यावरती आकाश म्हणतो, भूमी आत्ता म्हणाली माझं घर. कळतंय का भूमी माझं घर म्हटली, माझं घर. या सगळ्यामध्ये भूमीला हे घर आपलंसं वाटतंय, यासारखी दुसरी कोणती गोष्ट आहे? हळूहळू तिला आता वेदांगीबद्दलची जेलसी निर्माण होऊन माझ्याबद्दलच्या प्रेमाची जाणीव व्हायला लागली. आपल्याला तरी दुसरं काय हवे असं म्हणत आता मात्र आकाश पुढची चाल खेळणार असतो. चिडलेली वेदांगी आता भूमीच्या रूममध्ये तिला जाब विचारायला चालली असते. ही भूमी ही भूमी मला अक्कल शिकवणार असं म्हणत चिडलेली वेदांगी धावत पळत भूमीच्या रूमच्या दिशेने येत असते. तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये आईच्या फोटोसमोर उभी असते आणि आई, आज मी काय केलं, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. वेदांगीला शिकवण्यासाठी मला कोणी सांगितलं होतं, म्हणजे ती या घरची होणारी सून आहे आणि मी मी या घरची एक हाऊस हेल्पर आहे. मी हाऊस हेल्पर आहे, हाऊस मॅनेजर आहे, पण मी या घरची मालकीण नाही आहे. तिला तिला बोलण्याचा मला काही अधिकार नव्हता. खरंच आई, मी चुकले. तोपर्यंत वेदांगी भूमीला जाब विचारण्यासाठी रूममध्ये येत असताना रागिणी तिला अडवते. काय गं, कुठे चाललीस तू? यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, नाही ते मला भूमीने इतका त्रास दिला ना, तिला जाब विचारायला चालले. यावरती आता मात्र चिडलेली रागिणी म्हणते, अगं डोकं शांत ठेव, आपल्याला हे करून चालणार नाही आहे. तुला भूमीची सहानुभूती मिळवायची असेल तर तुला वेगळा डाव खेळावा लागेल. भूमीची सहानुभूती तुला मिळवायची असेल तर मी सांगते ते कर. भूमीला इमोशनली फुल करणं खूप सोपं आहे. म्हणजे आकाशला भूमीपासून दूर करणं अवघड आहे, पण भूमीला आकाशपासून दूर करणं अवघड नाही आहे. तू इमोशनली साथ घाल, ती लगेच इमोशनल होऊन तुझ्या मागे मागे करेल आणि आकाशला सोडून देईल. मी सांगते ते कर. यावरती वेदांगी म्हणते, काय करू मी आता? मग मात्र रागिणी सांगते, तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता जाऊन तिची माफी माग जा. वेदांगी म्हणते, मी आणि माफी मागू? यावरती रागिणी सांगते, हो तू आणि माफी माग, कारण तू माफी मागितलीस ना तरच ती तुला माफ करेल आणि इतकंच नाही, माफ करून आकाशपासून लांब होईल. तिला भावनिक तू आवाहन कर, इमोशनल फुल आहे ती. असं म्हणत आता रागिणी बरोबर डाव साधते. वेदांगी म्हणते, ठीक आहे, मी तिला सॉरी म्हणते. तोपर्यंत धावत पळत आकाश आता आजीकडे येतो. आजीला सांगत असतो, आजी बघितलंस, आज पहिल्यांदा पहिल्यांदा तिने मला म्हणजे तिने आपलं घर म्हटलेलं आहे. हळूहळू तिला आपलेपणाची जाणीव व्हायला लागलेली आहे. खरंच आजी, आज मी खूप खूप खुश आहे. आजी म्हणते, हो रे बाळा, मी पाहिलं. यावरती आकाश म्हणतो, आता आपल्याला पुढचं नाटक करायचं आहे आणि या नाटकामध्ये तुझी मला साथ हवी आहे.
आजी म्हणते, तुला जे काही करायचे ते तू कर, माझा तुला फुल सपोर्ट आहे. तोपर्यंत इकडे आता वेदांगी आणि रागिणी भूमीकडे येतात भूमीची माफी मागण्यासाठी. तोपर्यंत आकाश म्हणत असतो, आजी आता न आता आपल्याला अजून तिच्या मनात वेदांगीबद्दलची जेलसी निर्माण करायची, जेणेकरून ह्या जेलसीमुळे ती माझं प्रेम एक्सेप्ट करेल, माझ्यावरती तिचं प्रेम आहे याला होकार देईल. पण तू मला मदत अशी करायची आहे, माझा प्लॅन असा आहे. असं म्हणत आकाश आजीला आपला प्लॅन अचूक सांगतो. आजीला पण तो प्लॅन आवडतो आणि आजीसुद्धा या प्लॅनमध्ये सामील व्हायला तयार होते. आजी आणि आकाश या दोघांनी मिळून भन्नाट प्लॅन केलेला असतो. इकडे रागिणी वेदांगीला घेऊन येते. वेदांगी म्हणते, भूमी सॉरी. आणि त्याच वेळेला भूमी पण वेदांगीला सॉरी म्हणते, कारण तिला वाटत असतं की आपण वेदांगीला उगाच त्रास दिला. ती या घरची मालकीण असून सुद्धा तिला हे कर ते कर, हे असं नाही पूजा, तशी नाही पूजा, हे बोलणं चुकीचं आहे. त्यावरती भूमी पण सॉरी म्हणते. वेदांगी म्हणते, अगं तू का सॉरी म्हणतेस? मी घाई खूप घाई करत होते ना, म्हणजे पूजेच्या कार्यामध्ये ही अशी घाई चुकीची आहे हे मला कळलं. तू फक्त मला करेक्ट केलंस गं, आणि हा तुझा अधिकार आहे, कारण तू आकाशची मैत्रीण आहेस ना. यावरती भूमी म्हणते, नाही पण खरंच तू या घरची होणारी मालकीण आहेस, तुला मी हे बोलणं चुकीचं आहे. यावरती रागिणी म्हणते, कसं आहे ना, दोघींनी एकमेकींची माफी मागण्यापेक्षा दोघींनी गळा भेट घ्या. एकमेकींची भेट घेतल्यावरती मग मात्र तुम्ही दोघीजणी एकमेकींसाठी सगळं विसरून जा. असं म्हणत आता मात्र रागिणी भूमी आणि वेदांगी यांना गळाभेट घेऊन सगळं काही सॉल्व्ह करण्यासाठी सांगते. तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, अरे वा, तुमच्या दोघींच्यामध्ये इतकं घट्ट प्रेम बघून मला तर खूप आनंद झाला आहे. म्हणजे माझी मैत्रीण आणि माझी माझं प्रेम हे दोघंजण एकत्र आहेत, मला छान वाटतंय, हे आपण सेलिब्रेट करूया. वेदांगी म्हणते, सेलिब्रेट काय सेलिब्रेट? आकाश म्हणतो, चला गेम खेळूया. मग आकाश भूमी वेदांगी सगळ्या घरातल्या लोकांना घेऊन ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळायला लागतो. भूमी म्हणते, मला हा गेम येत नाही. यावरती अथर्व म्हणतो, ताई तू सुरुवात तर कर, तुला सगळं येईल. असं म्हणत गेमला सुरुवात होते. मग भूमीवरतीच पहिले डाईंग येते. भूमीला ट्रूथ की डेअर विचारल्यावरती भूमी ट्रूथ सांगते. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू डोळे मिटायचे आहेस. डोळे मिटल्यावरती सगळ्यात जवळची व्यक्ती कोण आहे ती तुझ्या डोळ्यासमोर येईल आणि त्या व्यक्तीचं नाव सांगायचं. भूमी डोळे बंद करते. डोळे बंद केल्यावरती भूमीच्या समोर दुसरं तिसरं कोणी नाही तर आकाशच येत असतो. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आकाशने केलेली मदत, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आकाशचं तिच्यावरील प्रेम हे सगळं समोर येतं आणि भूमी डोळे उघडते. अथर्व म्हणतो, भूमिताई कोण आलं तुझ्या डोळ्यासमोर? बोल ना, कोण आलं तुझ्या डोळ्यासमोर? यावरती भूमी काहीही बोलायला नकार देते, कारण ती सगळ्यांच्या समोर आकाशचं नाव कसं घ्यायचं, आकाश तर वेदांगीचा आहे असा विचार करते आणि गप्प बसते. त्यानंतर मग मात्र आकाशला डेअर आणि ट्रूथचा गेम डाईंग येतं. मग आकाशला सांगितलं जातं की तुझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात जी व्यक्ती इम्पॉर्टंट आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. यावरती आकाश म्हणतो, माझ्या आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट आहे वेदांगी आणि वेदांगी आज मी तुला सरप्राईज देणार आहे. असं म्हणत आकाश वेदांगीला आता सांगतो की आत्तापर्यंत आपल्या नात्याला कोणतंच नाव नव्हतं, आता आपल्या नात्याला मी नाव देणार आहे. आपल्या नात्याला नाव देणार, येत्या काही दिवसात मी तुझ्यासोबत साखरपुडा करणार. असं म्हणत तो वेदांगीला मुद्दाम भूमीच्या समोर साखरपुड्यासाठी प्रपोज करतो. भूमीला हे सहनच होत नाही. आता भूमीला आपल्या आठवणी जाग्या व्हायला लागतात, तिला आकाशबद्दलचं प्रेम उफाळून येतं. वेदांगी आणि आकाशच्या साखरपुड्याला भूमीची सगळी स्मृती परत येणार का आणि भूमी आकाशवरील नितांत प्रेमाची कबुली देणार का, हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.